35 वर्षानंतर मुत्नाळ SD हायस्कूलचा भावनिक स्नेहमेळावा संपन्न. 2030पर्यंत ग्रीन स्कूल बनवण्याचा संकल्प. PS घाटगे. मुत्नाळ, तालुका गडहिंग्लज. तब्बल 35 वर्षानंतर SD high school Mutnal, 1990 ते 91ची बॅच या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा अत्यंत उत्साहात आणि भावनिक वातावरणात संपन्न झाला. जुन्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थी आणि शिक्षक यांचे डोळे पाणावले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून जगद्गुरू डॉक्टर पंचम शिवलिंगेश्वर स्वामीजी, सिद्धमठ निडसोशी, डॉक्टर सतीश घाळी, IG Phutane, SM Bagewadi, BA Poddar आणि BA Baregli उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान शाळेचे माजी विद्यार्थी व सध्या कोल्हापूर येथे मुख्याध्यापक असलेले PS घाटगे यांनी सर्वांना प्रेरणा देत सांगितले, 2030पर्यंत SD high school Mutnal ही शाळा कॅम्पांना मुंगळी, मौला मुबारक सनंदी व KT Patil यांच्या सहकार्यातून ग्रीन स्कूल म्हणजेच पर्यावरणपूरक व निसर्गरम्य बनवण्याचा आमचा संकल्प आहे. या घोषणेला सर्व उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद दिला. शाळेत दीर्घकाळ अध्यापन केलेल्या 14 शिक्षकांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. मानपत्राचे वाचन PS घाटगे व लक्ष्मी मुगली, प्रास्ताविक KT Patil, सूत्रसंचालन रावसाहेब मुर्गी आणि आभार प्रदर्शन निरंजन गवळी यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मौला मुबारक सनंदी, फॉरेस्ट विभाग, भीमा कोळी, डॉक्टर मारुती हुल्ली, गोदावरी जाधव, पुष्पा बोरगली, सुखदेवी सदनाईक, सविता मरुगडे, शिवलीला पाटील, अकाताई पाटील या माजी विद्यार्थिनींनी कष्ट घेतले. शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी अनावरे, शिक्षक वृंद आणि सुमारे 80 माजी विद्यार्थी या मेळाव्यास उपस्थित होते. जुन्या आठवणींनी, शिक्षकांचा सन्मान आणि ग्रीन स्कूलचा संकल्प यामुळे हा स्नेहमेळावा स्मरणीय ठरला. Vedika news प्रतिनिधी युवराज गायकवाड.
2030 साली सुवर्ण महोत्सव वर्ष आहे. सर, शाळा बघायला खूप सुंदर आहे इमारत, पण थोडं हिरवळ कमी आहे. तर 2030 साली या ठिकाणी आपण हे संपूर्ण वातावरणामध्ये सुंदर कार्यक्रम बाहेर घ्यायचा आहे ग्राउंडवरती. त्यासाठी जवळजवळ 100 झाडंही माझ्याकडून मी आज या ठिकाणी देतो. ते दरवाजा आपण करूया. 100 झाडं मी पोच करतो. ते कधी आहे तुम्ही सांगा फक्त, तर मी तुम्हाला पोच करतो. आणि संधीकडून 100 झाडं, 100 रोपं या ठिकाणी दोघांनी मिळून 200 रोपं मी कंपाना मुळीकडून 100. तर एक कुठं लावायचं, कसं लावायचं, आपण हे सुंदर आपण बाग तयार करूया आणि त्या बागेमध्ये आपण सुंदर कार्यक्रम करूया. तसेच मगाशी सुखदेवांनी 5000 रुपये दिले स्वामीजींना, ते स्वामीजींनी 5000 रुपये शाळेसाठी दिलेले आहेत. ते आदरणीय पुढ्या संदेश स्वीकारावा असं विनंती करतो. अनावर संजय देवा का? ठीक आहे सर, आपण अनावर संजय ते सुपूर्द करतो. धन्यवाद.